नमस्कार, दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. एस टी कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार वीस पासून मूळ वेतनामध्ये साडेसहा हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. या निर्णयाचं एस टी कर्मचारी कृती संघटनेनं स्वागत करत मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर काल सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचारी संघटनांची बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकार एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असताना उत्सवाच्या काळात संप करून सामान्यांना वेठीस धरणं योग्य नाही असं सांगत बैठकीच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी संपाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. राज्यातल्या आगारांमध्ये चालक, वाहकांसाठी असणारी विश्रामगृहांची दुरवस्था दूर करण्यासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. एस टी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीबाबत चर्चा करताना राज्य शासनानं सर्वांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना लागू केली असून त्याच्याशी संलग्न योजना एस टी महामंडळानं करावी, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना होईल, अशी सूचना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आपण पाहत आहात दिव्यांग माझा. पुढील बातम्या पाहण्यासाठी दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.